C Marathi, चर्चाही होणारच.
कारगिल विजय दिवसाचं औचित्य साधून सैनिक समाज कल्याण मंडळाच्या दरबार हॉलमध्ये सुप्रसिद्ध चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांच्या वतीनं टाकळी येथील आजीमाजी सैनिक व वीरपत्नींचा भव्य सन्मान सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला माल्यार्पणानं तसेच अठरा शहीद जवानांच्या स्मारकास कॅन्डल मार्चनं अभिवादन करून करण्यात आले. भारत माता की जय, जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत लेफ्टनंट बी एस पाटील व त्यांच्या सहकार्यांनी केलं. या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून चंदूकाका सराफ ज्वेलर्सचे विश्वस्त व जयसिंगपूरचे प्रतिथयश उद्योगपती आदिनाथ होसकल्ले उपस्थित होते. त्यांच्यासमवेत चेतन चव्हाण मॅनेजर यांच्यासह चंदूकाका टीमही उपस्थित होते. या कार्यक्रमास गावातील दोनशेहून अधिक आजीमाजी सैनिक, वीरपत्नी आणि नागरिकांनी हजेरी लावलेली होती. यावेळी सन्मानित झालेल्या अनेक सैनिकांनी कारगिल युद्धातील आपले अनुभव शेअर केले. त्यांच्या मनोगतातून उपस्थितांचे डोळे पाणवले तर अंगावर शहारे उभे राहिले. सर्व मान्यवरांनी चंदूकाका सराफ ज्वेलर्सच्या सामाजिक बांधिलकीची प्रशंसा करत शहा कुटुंबीय व चंदूकाका टीमचे आभार मानले. श्री अतुल शाह, सिद्धार्थ शाह, श्री आदिनाथ होसकल्ले यांना टाकळीला प्रत्यक्ष भेट देण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये श्री रावसाहेब खवाटे, प्राध्यापक अण्णासाहेब कवाने, सुरेश रेडेकर, प्रकाश नाईक, आत्माराम पाटील, सुहास जाधव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष हरिभाऊ पाटील, शिवसेना तालुका संघटक संभाजी गोते आदींचा समावेश होता. सूत्रसंचालन नयन पाटील सर यांनी केलं. सी मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडकर.